दक्षिण सोलापूर विधानसभा निवडणुकीत नागरिकांनी दाखवलेल्या विश्वासामुळेच आमदार सुभाष बापू देशमुख यांना विजय प्राप्त झाला. या विजयासाठी जनतेचे आभार मानण्यासाठी बसवनगर, शिवणी, हिरज, पाकणी, येळेगाव आणि निम्बर्गी येथे आमदार देशमुख यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी ग्रामस्थांच्या अपार प्रेमाचा आणि शुभेच्छांचा स्वीकार करत आपुलकीने त्यांनी संवाद साधला आणि दाखवलेल्या विश्वासाबद्दल आभार व्यक्त केले. नागरिकांच्या या विश्वासास पात्र राहून मतदारसंघ आणि गावाच्या प्रगतीसाठी कार्यरत राहण्याचा निर्धार असल्याचे मत यावेळी आमदार देशमुख यांनी व्यक्त केले. तसेच गेल्या 10 वर्षात मतदारसंघात केलेल्या कामांची माहितीही त्यांनी करून दिली. शिवाय आगामी काळात दक्षिण सोलापूर मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यावर अधिक भर असेल, अशी भूमिका आमदार देशमुख यांनी मांडली. यावेळी भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.